नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवर. नुकतंच पावसाळा सुरू झालेला आहे, तर घरामध्ये काही ना काही गरमागरम असं झालंच पाहिजे. तर मंडळी, असंच काहीतरी युनिक तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, ते म्हणजे आलू रोल समोसा. हे समोसे खूप मोठे मोठे न बनवता अगदी छोटे छोटे समोसे बनवणार आहोत, ते म्हणजे आलू रोल समोसा. लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत हे आलू रोल समोसा सर्वांनाच आवडेल, तर एकदा नक्की बनवून पहा. अगदी भाकरवडीसारखे थोडेसे क्रिस्पी, थोडेसे समोसाची टेस्ट असे हे बनतात. हे आलू रोल समोसा अतिशय चविष्ट लागत असून एकदा नक्की बनवून पहा. तुम्ही नेहमीच घरामध्ये वडापाव, पकोडे खाऊन बोर झाले असेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक कप भरून मैदा घेतला. आता या मैद्यामध्ये ओवा टाकायचा आहे, छान हातावरती घासून टाकला, त्याने फ्लेवर छान येतो. या मैद्यामध्ये तेलाचं मोहन टाकलेलं आहे, याऐवजी तुम्ही तुपाचं मोहनही टाकू शकता. छान मिक्स करून घेऊ आणि हलकंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता मीठ, तेलाचं मोहन आणि मैदा छान एकजीव करून घेऊयात. या पद्धतीने मैदा एकजीव झाला की मूठ बांधले की असे गाठी तयार होतात, पाहू शकता छान अशा गाठी तयार होत आहेत, म्हणजेच हा मैदा एकजीव झालेला आहे. आता हा मैदा पाण्याने छान भिजवून घेऊयात. नॉर्मल पाण्याने मैदा भिजवत आहोत. मैदा भिजून झालेला आहे, दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. आता लगेचच रोल समोस्याची चटणी बनवायला घेऊयात. एका बाउलमध्ये उकडलेले आलू किसून घेऊयात. समोसा बनवण्यासाठी आपल्याला उकडलेले आलू लागतात, तर ते आपण मॅश न करता किसून घेत आहोत. आता यामध्ये एक चमचा जिरं, लाल तिखट पावडर, लाल तिखट पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, कमी जास्त असं करू शकता. चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद. तुम्ही तुमच्या डब्यामध्ये जेही मसाले अवेलेबल आहेत ते तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडासा गरम मसाला आणि थोडंसं धनिया पावडर आपण टाकून घेऊया. टेस्टसाठी थोडी हिरवी कोथिंबीर. आता हे सर्व मसाले आणि आलूचं मिश्रण छान मिक्स करून घेऊ चमच्याच्या साहाय्याने. आता यामध्ये सिक्रेट मसाला टाकणार आहोत, ते म्हणजे कॉर्नफ्लॉवर.
इथे मी एक चमचा भरून कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. कॉर्नफ्लॉवर अगदी आवश्यक आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. कॉर्नफ्लॉवरने मिश्रणाला छान बॉन्डिंग येतं, मसाला तेलामध्ये स्प्रेड होत नाही. आता आपण मैद्याचा गोळा बनवून घेतला होता, त्याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. चपाती लाटून घेऊयात. अगदी साधी गोल चपाती बनवतो तशी लाटून घ्यायची आहे. वरच्या साईडनं पोळीला मैदा लावून घेऊया आणि पलटून देऊयात. आता याला जे आलूचं मिश्रण बनवलं होतं ते लावून घेऊयात. मध्ये एक वाटी ठेवली आणि वाटीच्या भोवतालून आलूचं मिश्रण लावून घेतलेलं आहे. अगदी सराट्याच्या साहाय्याने स्प्रेड करून घेतलं. अगदी पातळ लेयर लावलेली आहे. आता चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊयात. अगदी ट्रायंगल आपल्याला कट करायचे आहेत, छोटे छोटे या पद्धतीने. एका पोळीचे सोळा ट्रायंगल केलेले आहेत. आता हे केलेले ट्रायंगल रोल समोसा करून घेऊयात. या पद्धतीने अगदी रोल करायचा आहे. या आलूच्या चटणीमध्ये आपण कांदा लसूणचा अजिबात वापर केलेला नाहीये, त्यामुळं रोल आपला अगदी प्लेन होतोय. जर आपण यामध्ये कांदा लसूण टाकला असता तर रोल आपला अगदी फ्लॅट असं झाला नसता. दुसरी चपाती करून घेतलेली आहे, त्याच्यावरतीही आलूची चटणी स्प्रेड करून घेऊयात. सर्व चपातीवरती आलूची चटणी स्प्रेड करून घेऊयात. हे रोल समोसा अतिशय चविष्ट असा बनतो. सराट्याच्या साहाय्याने एकदम पातळ असे लेअर करून घेऊयात. मध्ये वाटी ठेवली होती, कट करून घेऊयात ट्रायंगल आकारामध्ये, सेम पहिले बनवलं होतं तसं. सोळा भाग करायचे आहेत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यामध्ये समोस्यांचा आकार लहान मोठा करू शकता. समोस्याचे भरपूर प्रकार आहेत, त्यामधलाच आपण आलू रोल समोसा बनवत आहोत. या पद्धतीचे तिखट स्नॅक्स मी टाकले होते याआधी चॅनलवरती. जर तुम्ही ती रेसिपी पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन पाहू शकता. अगदी नमकीन स्नॅक्स होतं चहासोबत खाण्यासाठी. अशा सोप्या पद्धतीने सर्व रोल समोसे बनवून झालेले आहेत आणि समोसे अतिशय सुंदर असे दिसत आहे. आता हे समोसे तळून घेऊयात. गॅसवरती कढाई ठेवली, कढाईमध्ये छान तेल गरम होऊ दिलं. त्यानंतर हे रोल समोसे तेलामध्ये टाकून घेत आहोत. गॅसचा फ्लेम अगदी लो आहे. हे सर्व रोल समोसे टाकून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे.
अगदी कडक आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे रोल समोसे तळून घ्यायचे आहेत. अतिशय चविष्ट आणि भन्नाट लागणारी ही रेसिपी याआधी तुम्ही खाल्ली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अगदी हे रोल समोसे भाकरवडीसारखे दिसतात. तळून झाल्यानंतर अगदी काळसर असा याला रंग येतो. आता हे रोल हाय फ्लेमवरती तळून घेऊयात. गॅसचा फ्लेम हाय केलेला आहे. याआधी आपल्या Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही त्या रेसिपी पाहिल्या नसेल तर चॅनलमध्ये जाऊन एकदा नक्की पहा, तुम्हाला सर्वच रेसिपी नक्कीच आवडेल. तर अशा सोप्या पद्धतीने अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले रोल समोसे तळून झालेले आहेत. पाहू शकता बाहेरच्या चटणीचा रंग अगदी ब्राऊन झालेला आहे. हे रोल समोसे तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर, टोमॅटो सॉससोबत, कोल्हापुरी ठेचेसोबत किंवा चहासोबतही खाऊ शकता. अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे हे रोल झालेले आहेत. तुम्हाला ही आलू रोल समोसा कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास एकदा घरी नक्की बनवून पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. आता राहिलेले रोल समोसाही तळून घेऊयात. या रेसिपीला तुम्ही रोल समोसे किंवा स्नॅक्स असंही म्हणू शकता. आणि हो, पावसाळ्यामध्ये अशाच नवनवीन रेसिपी घरी नक्की ट्राय करा. ही रेसिपी बनवताना कोणकोणती काळजी घ्यावी? नंबर एक, जेव्हा मैदा भिजवतो मैदा अगदी पातळ असा झाला नाही पाहिजे. नंबर दोन, मैदा भिजवतेवेळी तेलाचं किंवा तुपाचं मोहन टाकणे आवश्यक आहे. नंबर तीन, आलूचं जेव्हा मिश्रण बनवतो त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा तांदूळाचं पीठ टाकणे आवश्यक आहे. नंबर चार, रोल तळतेवेळी लो टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे रोल तळून घ्यायचे आहेत. अशा सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये हे आलू रोल समोसा बनवून तयार होतात. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. यासोबत मी पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. अगदी क्रिस्पी हे रोल बनलेले आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत.